नमस्कार यूट्यूब फॅमिली. हे बघा, मी आली नळी वडायला. उद्या सकाळी लवकर आम्हाला फवारा मारायचा आहे म्हणून नळी वडायला आलती, पण नळी मधीच तुटली. मग आता नवीन दुसरी आणायला लागते नळी. आता जाऊन उद्या आहे मंगळवार, आज नळी आणायला लागल. तोपर्यंत म्हणलं ती चाललेत नळी आणायला, तोपर्यंत म्हणलं झाडावर ही इत्रेल मारले पण काय पानगळच नीट झाली नाही. डाळिंब पण आहे ती ती तोडते. बघा ही डाळिंब असली छोटी, हे जे पहिला माल घालवलाय आणि ही आता छोटी राहिलेली डाळिंब मी तोडती. त्याशिवाय हे बी होत नाही सेटिंग परत ना, तोडली पाहिजे ना जुनी डाळिंब. ही आमची 5 वर्षाची झाड आहेत, 5 ना,
पाच वर्षाची.
ही 5 वर्षाची झाड आहे ती. आणि तिकडं आहेत ना ती 10 12 10 10 11 वर्षाची आहेत, ती झाडं.
11 वर्षाची
त्यातली काय मररोगानं गेले ती, मररोग काय कंट्रोलच झाला नाही म्हणून त्यातली मररोगाने गेले ती काय झाडं. तरी पण आम्ही तशीच रोज धरलं ना का 7-8 10 झाडं जाते तीच, तरी पण आम्ही धरतो, तशीच धरतो आणि फुटवा फुटून येतो त्याला परत ना. तीच झाडं अशी झाली ती बाबा त्या बागेतली, परत तुम्हाला दाखवते. त्याचीच फुटी फुटून आलेली ठेवली आम्ही, आपली असाव म्हणून ठेवली ती, त्याची झाडं झाली, त्याची रोपं तयार झाली ती, त्याच्यावर काय एक लाईन आपूट त्याच्यावर तयार झाली आहे फुट्यावर.
ह्याची पानगळ
म्हणजे मर रोगाने जाऊन डबल तयार झाली.
ह्याची पानगळ मारली नाही, पण
पानगळ पानगळ झाली नाही म्हणजे एप्रिल आपण कमी न मारलं त्यामुळे पानगळ झाली नाही.
झाली नाही ग, कमी नाही, टेम्परेचर होतं तसं आहे टेम्परेचरमुळं टेम्परेचर हाय झालं.
टेम्परेचरमुळं
आता आता थंड आलंय ना थोडं,
म्हणून आता उद्याच्याला आम्ही आजच मारायचं होतं पण नळीच मोडली. नळी हाय जरा ही 5-6 वर्ष झालं आणून ह्या नळीला, नळीच मोडली, मग पुरत नाही नळी. मग नळी आता आणाय जायचं आहे. उद्या मंगळवार आहे, दुकान सगळी बंद असणार, म्हणून आता नळी आणाय जायचं आहे. मग वडली काय म्हणलं पुरते का थोडी तरी बी पुरली तर म्हणलं हाय यानंच मारायचं आणि परवा दिवशी आणायला दुसरी नळी, पण काय पुरं नाही आता नळी, त्यामुळे नवीन नळी आणायला लागते.
तर का.
फवारा तर मारणं गरजेचं आहे, कारण आधीच लेट झालंय. ह्याला मारून आता 8 दिवस झालं, पानगळच झाली नाही ह्याची. किती दीड न काय 2 मारलो, 1.5 महिने मिलीने मारलं आहे ना,
हा 2 मिलियन मारलो तरी नाही झालं.
तरी पानगळ झाली नाही, कारण ह्याला पाणी उन्हाळाभर पाणीच होतं, त्यामुळे ह्याला पानं भरपूर आली आणि माल बी होता ह्याच्यावर. आणि ती कलीबाग कशी आम्ही जानेवारीत, नोव्हेंबर जानेवारी महिन्यात पूर्ण घालवून टाकली, त्यामुळे ती त्या बागाला पाणीच सोडलं नव्हतं, त्याच्या आधीच पानगळ झाली. उगं मारावं म्हणून मारलं एप्रिल त्याला.
वातावरण बघा हे असं झालंय बघा
पावसाचं वातावरण झालंय, पण पाऊस काय येतोय का नाही काय माहीत, रोजच असं वातावरण होतंय, पण भारी वाटतंय असलं वातावरण.
काय.
करमतंय किती मळ्यात बाई, नाहीतर असं बकास वाटतंय एकदम.
शाळेत एक झाड मर रोग जळलंय इथं डाळिंब इथं.
होय. ती काय ती ती एक झाड जळले मर रोगानं, पण तसंच ठेवा. फक्त आम्ही वरनं कट करतो आणि तसेच ठेवतो झाडं. ते या बुडकं त्याचं मग ती त्याची फुटवी फुटून येते या, त्याचं रोप तयार होतंय. दुसरं रोप लावण्यापेक्षा तेच ठेवतंय. या नव्या बागेत अजून नाही ठेवलं, पण जुन्या बागेत ठेवले, त्याच्या तयार झाले ती चांगली विषाक झाडं तयार झाली फुटव्याची. बघा ही एक जायला लागले झाड, ठीक आहे, ठप्पा गेलाय. मर रोगा मोहर काय करू शकत नाही, फक्त ड्रीप लांब लांब ही करायचं. त्याला एकच पर्याय, पाणी मुळा झाडाच्या बुडक्यापासून लांब सोडायचं, तर जरा फरक पडतोय, नाही तर त्याला औषधाचा ह्याचा काही फरक नाही. मर रोगाला झाडं जळून जातील. आमच्या तेलकडनं नाही, पण मर रोगानं आम्हाला लय मार दिलाय. तेलकडनं नाही बाग आमची कधी गेली. आता दिवस दिसला, दुपारपासून दिवस दिसला नाही.
कॅमेऱ्यात दिसत नाही आता.
पण किती छान वाटतंय पावसाचं वातावरण झालं. पावसाळा येत आहे म्हणजे एकदम भारी वाटतंय, नाही का ना? चला.
पक्षी कसा ओरडतोय बघितले?
कुळव म्हणतोय, कुळव, कू कुळव.
होय.
आणि पावसाला ये मग ती पावशा ये पावशा ये म्हण नाही, जास्त जास्त दाटीनं वरडतो ना ती पावशा ये म्हणजे पावसा ये म्हणतो.
होय.
आता कुळव म्हणतोय म्हणजे माणसांना ना रानं नांगरा म्हणतोय. एकच एवढा संदेश देणारा एवढा पक्षी आहे, पावसाचा संदेश देणारा.
काय नाव पक्षाचं त्या ग?
कोकिळा.
कोकिळा.
कोकिळाच.
कोकिळाच असं.
हां, कोकिळाच.
तुम्हाला काय माहित असेल तरी सांगा मला.
तुम्हाला जरी माहीत असलं तरी सांगा. मी आपलं माणसं म्हणलेलं त्यांचं ऐकून सांगते, मला काही जास्त अनुभव नाही, माणसांचं ऐकून मी सांगते. ती कली ही केली का काट्या पेटवल्या का सगळ्या?
होय.
सगळ्या ना.
आता ऊन पडले कडक मध्ये जरा.
ऊन नाही, दिवस निघाला बाहेर, त्यामुळे तुम्हाला ऊन वाटतंय. सकाळ धरून दिवसच बघितला नाही. एक दिवस दिवस नाही बघितला तर कसा बदल वाटतोय. कोकिळा किती जोरात ओरडते, कुळव कुळव. ह्या वर्षी पाऊस लवकर आहे माझी म्हणायचं, आला तर बरं होईल. चला आता उद्या पाट्याचं फवारा मारताना भेटू, तोपर्यंत नमस्कार.